श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 5 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींसाठी किती शुभ आहे, कोणत्या गोष्टींकडे लक्ष देणे आवश्यक आहे, आरोग्य, करिअर, प्रेम आणि आर्थिक बाबतीत ग्रहांची दिशा काय परिणाम देईल, कोणती नवीन आव्हाने समोर येतील, तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल का? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, तुमचा प्रभाव कायम राहील. अति मसालेदार पदार्थ खाणे टाळावेत. उत्साहाने कामे हाती घ्यावीत. कामात मित्रांचा सल्ला घ्याल. भडक विचार मांडू नका. वैचारिक समतोल साधावा. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. मानसिक शांतता जपावी. सामाजिक प्रतिष्ठा उंचावेल. आवडीच्या वस्तू खरेदी कराल. व्यवसायात अतिविश्वास ठेवू नका. वृषभ, वडीलधाऱ्यांचा योग्य तो मान राखावा. प्रकृतीत सुधारणा होईल. जोडीदाराची इच्छा प्रमाण मानाल. भागीदारीत फार विसंबून राहू नका. मुलांशी वाद संभवतात. उगाच चिडचिड करू नका. हातातील चांगली संधी सोडू नका. उत्साह वाढीस लागेल. कुटुंबातील सदस्यांची साथ लाभेल. मिथुन, जोडीदाराच्या साथीने मनोकामना पूर्ण कराल. दिवस धावपळीत जाईल. जुन्या गोष्टी उगाळत बसू नका. नियोजनावर भर द्यावा. दूरदृष्टी ठेवून विचार करावा. पुढे ढकललेले काम हाती घ्या. व्यवहारात निष्काळजीपणा करू नका. शक्यतो आपल्या मुद्द्यावर ठाम राहावे. बोलताना संभ्रमित होऊ नका. कर्क, व्यापाऱ्यांना योग्य दिशा सापडेल. गुरुजनांचा आशीर्वाद लाभेल. प्रगतीच्या दृष्टीने नवीन पाऊल उचलावे लागेल. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. तुमच्या मताला मान मिळेल. घराबाहेर वावरताना काळजी घ्यावी. इतरांना मदत केल्याचा आनंद मिळवाल. आध्यात्मिक क्षेत्रात तल्लीन व्हाल. महत्त्वाची कामे तुर्तास टाळावीत. सिंह, जुने ग्रंथ वाचनात येतील. वाहन वेगावर नियंत्रण ठेवा. तरुण वर्गाच्या सहवासात रमाल. मनात निराशा आणू नका. लोकांवर अवलंबून राहू नका. एखादी घटना मन विचलित करू शकते. कामाची दिवसभर धांदल राहील. उगाच लपवाछपवी करायला जाऊ नका. मानसिक संतुलन राखावे. इतरांना सल्ले देऊ नका.
कन्या, आवक आणि जावक यांचा मेळ घालावा. इच्छा नसताना प्रवास करावा लागू शकतो. रागावर नियंत्रण ठेवा. वरिष्ठांकडून कामाचे कौतुक केले जाईल. कलाक्षेत्रात अपेक्षित वार्ता मिळण्याची शक्यता. कोणतीही गुंतवणूक सावधगिरीनेच करावी. समोरील गोष्टीत आनंद शोधावा. वाहन चालवताना काळजी घ्यावी. तूळ, मनातील अनामिक भीती दूर सारा. कौटुंबिक सौख्याचा ताळमेळ राखावा. अनोळखी व्यक्तींशी व्यवहार टाळावेत. हितशत्रू त्रास देण्याचा प्रयत्न करतील. दिवसभर कोणत्या तरी कामात गुंताल. वैचारिक दिशा बदलून पाहावी. अधिकारांचा अतिवापर टाळावा. कौटुंबिक जबाबदारीत वाढ होईल. काही गोष्टींचे मनन चिंतन करावे. वृश्चिक, विद्यार्थ्यांनी केवळ आपल्या अभ्यासावरच लक्ष केंद्रित करावे. झोपेची तक्रार जाणवेल. एकांतात काही काळ घालवावा. मित्रांचे योग्य वेळी सहकार्य लाभेल. मिळकतीचे नवीन स्रोत उपलब्ध होतील. आपल्या चाणाक्ष बुद्धीची चुणूक दाखवाल. कौटुंबिक कामात हिरिरीने भाग घ्याल. दिवसाची सुरुवात कंटाळवाणी असू शकते. धनु, बौद्धिक कौशल्य दाखवावे. विवाहाची बोलणी पुढे सरकतील. जबाबदारी योग्य रीतीने पार पाडाल. घरातील वातावरण उत्साही ठेवा. प्रिय व्यक्तीची गाठ पडेल. भागीदाराशी मतभेद संभवतात. कौटुंबिक खर्च नियंत्रणात ठेवा. व्यापारी वर्गाने संधी सोडू नका. बोलण्यात संभ्रम येऊ देऊ नका. कुटुंबातील सदस्यांबरोबर विचार विनिमय करावा. मकर, आपल्या अधिकाराची जाणीव ठेवावी. हातातील कला दाखवावी. वडीलधाऱ्यांचे मत ग्राह्य मानावे लागेल. काटकसरीवर लक्ष द्यावे. कार्यालयीन सहकाऱ्यांची मदत मोलाची ठरेल. घरात मोठ्या लोकांची उठबस राहील. क्षुल्लक गोष्टी नजरेआड कराव्यात. एखाद्या वादात अडकू नका. शेअर बाजारातील गुंतवणूक कायदेशीर ठरेल. कुंभ, आजचा दिवस लाभदायक असेल. जुगारातून लाभ संभवतो. आपल्याच कामाशी संलग्न राहावे. मुलांच्या उत्कर्षाचा काळ. सरकारी कर्मचाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात. आरोग्यात सुधारणा संभवते. व्यापाऱ्यांनी अधिक मेहनत घ्यावी. उगाच वादात अडकून पडू नका. संमिश्र घटनांचा दिवस. ओळखीच्या लोकांकडून फायदा होईल. जोडीदाराची उत्तम साथ मिळेल.
मीन, बुद्धीला पटेल तोच निर्णय घ्या. आजचा दिवस चांगला जाईल. हातातील वेळेचा सदुपयोग करावा. रोजगाराची नवीन संधी प्राप्त होईल. अनेक दिवस भिजत पडलेले प्रश्न मार्गी लागतील. व्यापारी वर्गाला नवीन करार लाभदायक ठरतील. कार्यालयीन ठिकाणी मतभेद टाळावेत. कौटुंबिक वातावरण स्थिर ठेवावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.